पोलीस अधीक्षक अकोला यांनी ग्राम हिवरखेड येथे स्ट्रॉंग रूम सुरक्षाबाबत पाहणी केली. मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी अकोला पोलीस दल सज्ज. सध्या अकोला जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक, नगरपंचायत व नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसची प्रक्रिया चालू आहे. निवडणूक प्रक्रियेदरम्यान आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान होणार आहे. दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतमोजणी असणार आहे. निवडणूक अनुषंगाने जिल्ह्यातील निवडणूक प्रक्रिया भयमुक्त वातावरणामध्ये पार पाडण्याकरिता अर्चित चांडक पोलीस अधीक्षक अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली अकोला पोलीस दल सज्ज झाले आहे. अकोट, तेल्हारा, हिवरखेड, बाळापूर, मूर्तिजापूर, बार्शी टाकळी या गावात मतदान होणार असून बंदोबस्त तैनात केला जाणार असून बूथ बंदोबस्त, मतदान केंद्र बंदोबस्त, मतदान केंद्राबाहेर शंभर मीटर बंदोबस्त, वाहन पेट्रोलिंग अशी विभागणी केली आहे. संवेदनशील भागात जास्त बंदोबस्त पोलीस स्टेशन स्तरावर लावण्यात आला आहे. आज दिनांक एकोणवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अर्चित चांडक पोलीस अधीक्षक अकोला यांनी ग्राम हिवरखेड येथे मतमोजणी केंद्राचे स्ट्रॉंग रूम सुरक्षेबाबत पाहणी केली. स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाच्या सूचना व मार्गदर्शन तैनात पोलीस अधिकारी व अंमलदारांना केले. प्रवेश निर्गमन नियंत्रण, C C T V coverage, चोवीस तास पहारा, ड्युटी रजिस्टर, स्ट्रॉंग रूमच्या बाहेरील सुरक्षा घेण्याची तपासणी याबाबत विशेष निर्देश दिले. तसेच S S T static surveillance team पथकाची तपासणी करून त्यांना निगराणी, वाहन तपासणी, संशयितावर सतर्क नजर, निवडणूक साहित्य वाहतूक सुरक्षा इत्यादीबाबत आवश्यक सूचना दिल्या. वाहनांचे बारकाईने चेकिंग करण्यावर विशेष भर देण्याबाबत सूचित केले. यावेळी निखिल पाटील, सहाय्यक पोलीस अधीक्षक अकोट तसेच प्रभारी ठाणेदार हिवरखेड यांची उपस्थिती होती. निवडणुकीच्या काळात प्रचारसभा बंदोबस्त लावण्यात येणार आहे. निवडणूक शांततेत पार पाडण्याकरिता अकोला पोलीस सज्ज असून कोणीही कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये. अकोला पोलिसांची सोशल मीडियावर ई पेट्रोलिंग सुरू करण्यात आली असून पोलिसांची करडी नजर असणार आहे. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट लिखाण करू नये. कोणतीही पोस्ट टाकताना जातीय तेढ निर्माण होणार नाही याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी. भयमुक्त वातावरणामध्ये निवडणूक प्रक्रिया पार पाडण्याकरिता अकोला पोलीस दल सज्ज आहे. कोणताही अनुचित प्रकार आढळून आल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस स्टेशनशी संपर्क करावा तसेच पोलीस हेल्पलाईन क्रमांक एकशे बारावर संपर्क साधावा. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.